एकमेकात समन्वय ठेवून पक्ष बळकट करण्यासाठी प्रयत्न करूया, असं आवाहन शिवसेनेचे संपर्कमंत्री तथा राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज शिवसैनिकांना केलं. संपर्कमंत्रीपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर उदय सामंत पहिल्यांदाच सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले होते. कुडाळ तालुक्यात पावशी इथं झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित केलं. दरम्यान शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दत्ता सामंत आणि संजू परब यांनी मात्र कार्यकर्त्यांच्या भावना व्यक्त करताना काही अपेक्षासोबतच खंत देखील व्यक्त केली. एकंदरीतच महायुतीमध्ये शिवसेना पक्ष संघटना मजबूत करताना महायुतीमध्ये समन्वय साधून काम केलं पाहिजे, असा सूर या कार्यकर्ता मेळाव्यातून उमटला. पावशी इथल्या वाटवे हॉलमध्ये या शिवसेनेच्या कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दीपप्रज्वलन करून मेळाव्याला सुरुवात झाली. यावेळी संपर्कमंत्री तथा राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, उपनेते संजय आंग्रे, संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, जिल्हाप्रमुख दत्ता सामंत आणि संजू परब, संजय पडते, सचिन वालावलकर, वर्षा कुडाळकर, आनंद शिरवलकर, बबन शिंदे, रुपेश पावसकर, वैशाली पावसकर, अरविंद करलकर, दादा साईल, योगेश तुळसकर, राजा गावकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थितांचं स्वागत दत्ता सामंत आणि संजू परब यांनी केलं. यावेळी बोलताना उदय सामंत यांनी समन्वय साधून पक्ष संघटना मजबूत केली पाहिजे, असं आवाहन केलं. जिल्हाप्रमुख दत्ता सामंत आणि संजू परब यांना वाटणारी खंत खरी आहे, त्यावर एकत्र बसून मार्ग काढता येईल, असं त्यांनी स्पष्ट केलं.
निलेशजी, मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. तुम्ही ज्या पद्धतीनं भाषण आज सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी केलं, मला असं वाटतं की तुमचं हे भाषण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याच्या शिवसैनिकांना, कारण शेवटी शिवसेनेची संघटना आपण वाढवत असताना आपण किती मोठे होणार आहोत किंवा आपण किती मोठे आहोत याच्यापेक्षा आम्हाला ज्यांनी मोठं केलं त्यांना आता भविष्यामध्ये आम्हाला मोठं करायचं आहे. मग ते पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन जर कामाला लागलो आणि मतभेद आणि मनभेद जर बाजूला ठेवले तर निलेशजींनी सांगितलेला भगवा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेत फडकू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी जरा संयमाने सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि संयम कसा राखतात हे आमदार झाल्यानंतर तुम्ही निलेशजींकडनं 100% बघितलं असेल. म्हणजे मला कधी कधी निलेशजी आता तुमची युट्यूबवरची भाषणं बघून वाटतं की तुम्ही आता कधी आक्रमक होणार आहे की नाही, पण मला असं वाटतं की ही परिपक्वता जी आहे ही आपल्या सगळ्यांची अतिशय महत्वाची आहे. आम्ही देखील त्याचा विचार केला पाहिजे. दीपक भाईंनी पण जे सांगितलं की भविष्यातली संघटना बांधत असताना जुने नवे याचं कॉम्बिनेशन अतिशय चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे, पण नव्याचं जुन्याचं कॉम्बिनेशन होत असताना फक्त मी संपर्क मंत्री आहे म्हणून माझे डावे उजवेच पदाधिकारी झाले पाहिजेत अशी भूमिका देखील आता भविष्यामध्ये शिवसेना म्हणून आम्ही व्यासपीठावरची मंडळी कुणीही घेणार नाही. हा कार्यकर्त्यांना मी दिलासा देण्यासाठी सांगतो.
आपण महायुतीत आहोत हे भान सर्वांनीच राखायला लागेल. सर्वांना एकत्र बसण्याची गरज आहे. युती समान तत्वावर झाली पाहिजे, असं आमदार दीपक केसरकर यांनी सांगितलं.
जागा सिंधुदुर्ग जिल्ह्याची दिलेली आहे. पूर्वीसुद्धा सामंतसाहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्याला सुद्धा अतिशय चांगलं काम हे त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. नितेशजी आल्यानंतर एक नवचैतन्य हे शिवसेनेला आलेलं आहे. शिवसेनेचे सगळेच जे पदाधिकारी आहेत हे बाळासाहेबांच्या विचारावर चालतात. बाळासाहेबांनी आदरणीय नारायण राणे साहेबांना ज्याला पहिल्यांदा मंत्री बनवलं, त्याच्यानंतर महसूल मंत्री बनवलं, त्याच्यानंतर मुख्यमंत्री बनवलं आणि शिवसेनेचा एक झंझावात हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण कोकणामध्ये झाला. मध्यंतरीच्या काळामध्ये काही मतभेद झाले, राणेसाहेब बाहेर पडले, परंतु त्यानंतर सुद्धा शिवसेनेने सातत्याने आपले आमदार हे राणेसाहेबांच्या झंझावातामध्ये सुद्धा टिकवून ठेवले. आणि आता तर राणेसाहेब पुन्हा एकदा भाजपमध्ये आलेले आहेत, निलेशजी आपल्याकडे शिवसेनेमध्ये आलेले आहेत. तर एक चांगलं असं वातावरण हे सामंजस्याचं सुद्धा या जिल्ह्यामध्ये होण्याची आवश्यकता आहे.
आपला पक्ष लहान नाही, त्यामुळे कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांकडे योग्य मागणी करावी. आपण चांगला बेस तयार करूया, नेत्यांकडे विकासात्मक मागणी करूया, असं आवाहन निलेश राणे यांनी कार्यकर्त्यांना केलं.
संपर्कमंत्री सन्माननीय उदयजी झाल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांनी हा आपल्याला दौरा दिला. वेळ थोडी वर खाली होऊन सुद्धा आपण मोठ्या संख्येने इकडे जमलात, त्याबद्दल मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो. महायुतीचे मंत्री म्हणून काम करत असताना मी जवळून त्यांना बघायची, पक्षातल्या वेगवेगळ्या स्तरावर बघण्याची मला संधी मिळाली. आपण संघटनेचं काम करत असताना आपल्या नेत्यांना त्रास होणार नाही ह्याची काळजी आपण घेतली पाहिजे. आपल्याकडे काय नाही आहे, कुठली गोष्ट कमी आहे, कुठल्या गोष्टीची उणीव आहे, आपण पक्षासाठी काय करतो, आपण काय पक्षाकडे मागत असताना आपण पक्षाला काय दिलं, ही जबाबदारी पण आपल्यावर आहे. नेहमी पक्षानेच आपल्यावर लक्ष द्यावं आणि आपण तक्रार करावी. एवढा लहान पक्ष आपला नाही, आपले नेते एवढे लहान नाही. विकास खातं आज साहेबांकडे आहे. मी मागे मागणी केली होती, नगरोत्थानचा मोठा निधी नगर विकास खात्याच्या माध्यमातून आम्हाला मिळू शकतो. 25-15चे पैसे आपल्याला मिळू शकतात.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे पैसे आम्हाला मिळू शकतात. तुमच्या मतदारसंघात केवढा पैशाचा पाऊस पडतो मी बघितलाय साहेब, मी रत्नागिरी जवळून बघितलंय. त्यांचा प्रारूप आराखडा DPDC मध्ये त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. जसा पहिल्यांदा नितेशनी, ऐकून घ्या पूर्ण, जसं पहिल्यांदा नितेशनी प्रारूप आराखडा 400 कोटीवर नेला सिंधुदुर्गाचा, आमच्या ह्या साहेबांनी, सामंत साहेबांनी 750 कोटीच्या वर नेला रत्नागिरी जिल्ह्याचा प्रारूप आराखडा जो आहे तो. म्हणून साहेब आपण हे सगळं करू शकता. आम्हाला तुम्ही भरभरून जसा तुमच्याकडे पाऊस पडतो विकासाचा तसा आमच्याकडे पाडा, एवढी तुम्हाला मी विनंती करतो. बाकी खाली जे काय करायचंय फाटक साहेब, जेवढं काय करायचंय तुम्हाला काय सांगायची काय वेगळी गरज नाही. आपण तुम्ही आम्ही वेगवेगळ्या पक्षात एकत्र काम करत करत आता शिवसेनेत आलो, म्हणून तुम्हाला काय वेगळं सांगायची गरज नाही की आपण एकदा उतरलो म्हणजे उतरलो, मग आम्हाला कोण थांबू शकत नाही. फक्त.
यावेळी संजू परब, दत्ता सामंत, रवींद्र फाटक यांनी देखील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आपल्या काही मागण्यांकडे सुद्धा उदय सामंत यांचं लक्ष वेधलं. यावेळी सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ले तालुक्यातल्या अनेकांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांचं स्वागत उदय सामंत यांनी केलं. तसंच पावशी गावातील 3 कन्यांचा सामंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मेळाव्याचं प्रास्ताविक सचिन वालावलकर यांनी तर सूत्रसंचालन रत्नाकर जोशी यांनी केलं. बबन शिंदे यांनी आभार मानले. यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.